आणि कंटेंट म्हटलं तर मराठी आणि मल्याळम हे लिडिंग आहेत आपल्या इथे. एक मराठी मोठा पिक्चर चालला ना तर आपल्याकडे दहा प्रोड्युसर्स येतील जे पिक्चर करतील. की आमच्या आमच्या सिनियर ॲक्ट्रेसेससुद्धा तेवढ्याच सुंदर दिसतात स्क्रीनवर. मला कोणी आयटम डान्सेस नको होती. ओ टी टीमुळे फक्त हे झालं की there are एक अजून एक ॲव्हेन्यू मिळाला जिथे तुम्ही सिनेमा विकू शकता, जो सध्या मराठीला फार पोषक नाही.
सिनेमा अ, साता समुद्रापार न्यावा आणि तो अ, जगाला कॉम्पीट करू शकेल असा हा सगळा थॉट तुम्हाला नेमका कधी सुचलेला होता?
नाही, मला एक गोष्ट आधी मी केलेलीच ती आणि त्याची नेसेसिटी होती. म्हणजे असा उगाच करायचा म्हणून फॉरेनला पिक्चर केलेलं नाही आहे, त्याची गरजच होती. माझा हिरो काही शिक्षणासाठी म्हणून परदेशी जातो, त्यामुळे परदेश दाखवणं गरजेचं होतं आणि स्क्रिप्टमध्येच होतं तसं. आणि जेव्हा लिहिला तेव्हा मला लक्षात आलं की या पिक्चरला बजेट खूप आहे. पण मी फॉर्च्युनेट आहे की अविनाश हालेसारखा प्रोड्युसर मिळाला आणि जो ज्यांनी मला फोर्स केला नाही की तू लंडनला कर मग आपल्याला सबसिडी मिळेल. आम्ही हा इटलीमध्ये केला आहे, आम्ही हा स्लोवेनियात केला आहे. आम्ही मी म्हणजे त्या बाबतीत मला I am very fortunate की प्रोड्युसरनी कधीच मला म्हटलं नाही की आपल्याला सबसिडी मिळेल अशा देशातच करू. आणि हा देश एक्सप्लोअर करणं पण इतकं ब्रिलियंट होतं, कारण लोकं ठराविक काही कंट्रीचं तिथे जातात, पण हे लोकेशन पण आम्ही अशी निवडली की जरा कधीच बघितलेली नव्हती लोकांनी, मराठी पिक्चरमध्ये काय हिंदी पिक्चरमध्ये सुद्धा. तर आणि झाला पिक्चर, म्हणजे मला काहीच कॉम्प्रोमाइज करायला लागलं नाही की तो फॉरेनला शिकायला जातो म्हणून मी तो कुठेतरी इथेच दिल्ली बिल्ली शिकायला जातो असं करावं लागलं नाही. I could shoot that. आणि पिक्चरमध्ये ते दिसेलच तुम्हाला, तो जो हा त्याचं बजेट नक्कीच मोठं होतं आणि आमच्या प्रोड्युसरचा हृदय पण तेवढंच मोठं होतं, जिगरा तेवढा मोठा होता, त्यामुळे पिक्चर होऊ शकला आणि तो पिक्चरमध्ये दिसेल तुम्हाला.
अ, सर, मेरा एक हिंदी में सवाल है कि आजकल जो मूवी बन रही है, फैमिली के साथ देखने लायक ही नहीं रही है कि फैमिली के साथ जा भी नहीं सकते हैं। तो खास करके क्या रीजन रहा कि फैमिली के साथ जब तक फैमिली नहीं आएगी थिएटर में तब तक आगे मूवी नहीं बढ़ सकती है, कि बना नहीं सकते डायरेक्टर, प्रोड्यूसर आगे नहीं आ सकते हैं। तो ये मूवी का ट्रेलर देख के मुझे लग रहा है कि फैमिली के साथ जाना चाहिए क्या? क्या?
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है. अभी जो जो सब्जेक्ट का डिमांड रहता है वैसे लोग पिक्चर बनाते. अभी there are some film जो फैमिली के साथ देखने लायक होती है, क्योंकि वो स्टोरी रहती वैसी. किसी के पास ऐसी स्टोरी रहेगी जो he wants a certain section of an audience जो देखना चाहता है तो वो वो जाके देखे. बट जैसा वो डायरेक्टर का सब्जेक्ट आता है वो वैसे देखते. बट ये सिनेमा ऐसा है कि वो पूरी फैमिली के साथ आप देख सकते हो और विदाउट फीलिंग अनकम्फर्टेबल देख सकते हो.
सर, ओ टी टी आणि डिजिटल माध्यमांचा उदय झाल्यापासून अ, एक फिल्म मेकर म्हणून आपल्याला आता कोणकोणती आव्हानं अ, सामोरं तुम्हाला जावं लागते किंवा काय काय आता बदल करावे लागतात?
नाही, बदल करायचं म्हणजे तसं काही नाही आहे वेगळं काही. ओ टी टीच्या आधी टेली टेलिव्हिजन होता, त्यामुळे हे कॉम्पिटिशन तर येतच राहणार आहेत. ओ टी टीमुळे फक्त हे झालं आहे की there are एक अजून एक ॲव्हेन्यू मिळाला आहे जिथे तुम्ही सिनेमा विकू शकता, जो सध्या मराठीला अ, फार पोषक नाही आहे, पण होईल, हळूहळू होईल. अ, कारण ते पण तेच बघणार ना, जितकी लोकं जास्त बघतात, उद्या जास्त लोकांनी बघितलं तर ते सुद्धा येतील मराठी सिनेमाकडे. पण अ, आज काय झालं, ओ टी टीमुळे लोकांना जगातला सिनेमा घरात बस बघून अ, बसून बघता येतो. तर तो जो एक भाग आहे ना की वेगवेगळे जॉनरचे सिनेमे, उत्कृष्ट सिनेमे त्यांना बघता येतात. त्यामुळे आम्हाला सिनेमा करताना we have to be very very alert की आपण असा सिनेमा बनवा जो जरासा वेगळा पण आहे आणि who will really surprise the people. त्यामुळे अ, आमचं पण काम वाढलं आहे, पण डेफिनेटली आज लोकांना जगातला सिनेमा बघता येतो अ, घर बसल्या. त्यामुळे अ, एक ऑडियन्सची टेस्ट पण वेगळी आहे आणि त्या त्या ऑडियन्सला आपण अट्रॅक्ट करण्यासाठी सिनेमा बनवावा.
महेशजी, तुम्ही आत्ता म्हणालात की मराठीला चांगलं बजेट मिळत नाहीये, तर निर्मात्यांना अजून खात्री येत नाहीये का? नेमकं काय कारण असावं की बजेट देत नाहीयेत ते आपल्याला?
सी, ते काय आहे, अंडा आधी का कोंबडी आधी असं आहे. म्हणजे मी निर्मात्यांना पण काय दोष देणार, ते म्हणतात पिक्चर चालत नाही. पण माझं त्यांना म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जे दोन कोटीचे पिक्चर करता आणि त्याच्यात दीड कोटीचे पिक्चर पी एन ए करता, ते तरी मिळतात का तुम्हाला? नाही ना. मग तुमचं समजा साडेतीन कोटी जात असेल एका माणसाचे, ज्याच्यात शून्य पैसे परत येतात, तर तुम्ही दहा लोक येऊन पस्तीस कोटीचं पिक्चर करून ज्याला काहीतरी खात्री आहे की वीस कोटी येतील परत, तुमच्या टाकल्याच्या सिक्स्टी सिक्स पर्सेंट तरी परत येतील. आता काय झालं आहे की कन्नडा सिनेमाचं मी उदाहरण का देतो, तिकडे तीच परिस्थिती होती आज मराठीची येते, तिथेही बजेट्स फार नव्हते. अचानक एक होंबाळे नावाचा प्रोड्युसर आला, त्यांनी के जी एफ केला, त्यांनी के जी एफ टू केला आणि पिक्चर सडनली ऑडियन्स यायला लागला ना. तर लेटेस्ट घेऊ खास काय आहे, ऑडियन्सनी जगभरचा सिनेमा बघितला आहे. आज हिंदी सिनेमे दोन दोनशे कोटीचे बघतायत, तमिळ तेलुगू सिनेमे तीन तीन चार चारशे पाच पाचशे कोटीचे बघतायत, आणि त्याच्यानंतर तुम्ही चार कोटीच्या पिक्चरला लोकं कशी येतील, कसे एक्सपेक्ट करू शकता? तर म्हणजे आहेत तरी चालतात. The only positive काय आहे की आपण कंटेंटवर मराठी सिनेमा जगला आहे आज, आणि कंटेंट म्हटलं तर मराठी आणि मल्याळम हे लिडिंग आहेत आपल्या इथे. पण मला वाटतं एकाने कोणीतरी डेअरिंग करायला पाहिजे. एक मराठी मोठा पिक्चर चालला ना तर आपल्याकडे दहा प्रोड्युसर्स येतील, ते पिक्चर करतील आणि मग आपल्याला ओ टी टीला पण तेवढाच फायदा मिळेल. आपण ते पिक्चर जसं आज कन्नडा कंटारा नावाचा पिक्चर किंवा के जी एफ नावाचं पिक्चर डब करून डब करून हिंदीतलं बघतात ना ऑल ओव्हर इंडिया, तर मग मराठी सिनेमा तसाच त्या ग्रँजरचा असला, कंटेंटचा असता असला तर तो ऑल इंडिया लेवल काय जगभरात बघितलं जाईल हिंदीत डब करून.
पण अ, प्रेक्षकांची टेस्ट काही लक्षात येत नाही असं पण होतंय का? कारण की प्रत्येक जॉनरचा सिनेमा येतोय पण तो चालत नाही, म्हणजे प्रेक्षकांकडनं त्यांना काही वेगळं अपेक्षित आहे असं वाटतंय का?
नाही, प्रेक्षकांची टेस्ट मला कळली असती तर मी मला वाटतं जगातला म्हणजे जेफ बेझोस इतका मी श्रीमंत झालो असतो. पण ते कधीच कळणार नाही प्रेक्षकांना काय वाटतंय ते. प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही तुमचं पिक्चर सिन्सिअरली बनवा, कंटेंटवर लक्ष द्या. प्रेक्षक आज सगळीकडचा सिनेमा बघितला हो त्याने, तो हुशार आहे, त्याला तुम्ही आता मूर्ख बनवू शकत नाही. पण त्यामुळे तुम्ही पिक्चर करताना कंटेंटवर थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा, त्याच्या प्रेझेंटेशनवर कॉन्सन्ट्रेट करा. आणि आहेत की उदाहरणं, लोकं आली आहेत की पिक्चरला, नाही असं नाही की चाललेच आहेत की पिक्चर. त्यामुळे तुम्ही तुमचं सिन्सिअरली करा, कंटेंट चांगला निवडा आणि लोकं डेफिनेटली येतील, अप्रिशिएट करतील.
सर, या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये आत्ता आम्ही पाहिलं, एक छोटीशी झलक दिसलेली होती. वंदना गुप्ते, सविता मालपेकर आणि सुहास जोशी यांचा एक डान्स परफॉर्मन्स आहे. अ, याबद्दल थोडं सांगा ना.
नाही, मला ना आता ह्या वेळेला आता मला वाटतं की आमच्या आमच्या सिनियर ॲक्ट्रेसेससुद्धा तेवढ्याच सुंदर दिसतात स्क्रीनवर. मला कोणी आयटम डान्सेस नको होती, परत मध्ये कोणतरी आयटम नाही. मला एक गाणं होतं छान आपलं आप, आपलं गाणं, आणि त्यासाठी मला स्पेशल अपिअरन्स आहेत, पण it is my tribute to their talent की ते आहेत तिथे.
महेशजी, आता प्रायोगिक तत्वावर नाट्यगृह चित्रपटांना देण्याचा प्रयोग पुण्यापासून सुरू झाला आणि त्याला रिस्पॉन्सही चांगला मिळतो. तुम्हाला काय वाटतं या प्रयोगात?
एनिथिंग म्हणजे तू अजून म्हणजे एनिथिंग is better ना. म्हणजे एखादा आम्हाला ॲव्हेन्यू ओपन झालं छानच आहे. माझं म्हणणं फक्त काय, हळूहळू लोकांनी आता काही खूप अशी गावं आहेत किंवा शहरं आहेत जिथे पॉप्युलेशन पन्नास हजाराच्या वर आहे पण तिकडे थिएटर्स नाही आहे, तर मग मराठी सिनेमा कुठे जाणार? असं हळूहळू हळू करत जर का त्या त्या ठिकाणी एक एक थिएटर बांधता आलं ना आणि तर डेफिनेटली it will help. पण असंही होऊ नये तिकडे थिएटर बांधली मग तिकडे पण मराठी सिनेमांना शो मिळत नाही असंही होऊ नये. पण त्याला प्रायोरिटी मराठी सिनेमाला द्यावी, मराठी नसताना हिंदी लावावी, कारण ते थिएटर चालवायचं पण आहे त्यांना. त्यातनं तिकडे एक सुपर मार्केट असावं, तिकडे एक कॉफी शॉप असावं, म्हणजे लोकांचा फॅमिलीजचा तिकडे फुटफॉल असेल, यूथचा फुटफॉल असेल आणि थिएटर असेल आणि एक नाटकाचं छोटं थिएटर कमीत कमी सहाशेचं काय होतं, म्हणजे मोठा पिक्चर लागला तर picture can go to six hundred theatre, किंवा नाटक हे काही रोजचं चालत नाही, सॅटर्डे संडेला चालतं, इतर वेळेला they can give it to marriages, काही फंक्शन्सला, तर ते आपलं सेल्फ जनरेट करेल इन्कम that whole place, असं माझ्या डोक्यात आयडिया आहे.
तर आता लवकरच अ, दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात होणार आहे. तर अशा ठिकाणी जर का काही मराठीमधल्या अभिजात कलाकृती ज्या आहेत अ, चित्रपटातल्या, त्या जर दाखवल्या गेल्या, मग असे काही प्रयोग जर करता आले, यासाठी आपल्याकडून असे काही प्रयत्न होणार आहेत?
माझ्याकडनं काही प्रयत्न नाही. त्यांनी कसं असतं की त्यांचं पण एक काहीतरी अजेंडा असेल ना, तिकडे काय काय करायचं, त्यांचा प्रोग्राम ठरलेला असतो. त्यांनी जर का कुठे एक स्पेस उपलब्ध करून दिली मराठी सिनेमांना तर will definitely like it.